तुमचा व्यवसाय टिकवायचा आहे की वाढवायचा आहे? मग ते प्रमोशन शिवाय कसं शक्य आहे? आजचा ग्राहक डिजिटल जगात आहे. तो त्यांच्या गरजानुसार माहिती शोधतो, निर्णय घेतो. जर तुमचं उत्पादन किंवा सेवा त्यांच्यापर्यंत पोहोचली नाही, तर तुमचा व्यवसाय मागे पडू शकतो. dhenoo_india advertising and promotion खास आपल्यासाठी घेऊन येत आहेत तीन प्लॅटफॉर्मच्या आधारे ब्रँड प्रमोशन पॅकेज, फक्त अकरा हजार नऊशे नव्याण्णव रुपये प्रति महिना. धेनू ॲप प्रमोशन, एक लाख लोकांपर्यंत तुमची सेवा पोहोचवा. फेसबुक पेज प्रमोशन, मासिक आठ ते दहा लाख लोकांपर्यंत तुमची सेवा सहज पोहोचवा. व्हॉट्सॲप ग्रुप प्रमोशन, दररोज साडेचार ते पाच लाख लोकांपर्यंत व्हॉट्सॲप ग्रुपद्वारे थेट संपर्क साधा. कस्टमाइज लीड जनरेशन कॅम्पेन, तुमच्या व्यवसायाला नेमक्या ग्राहकांपर्यंत पोहोचवा आणि लीड मिळवा. आणि हो, या प्रमोशनमुळे तुमचा ब्रँड फक्त व्हायरल होत नाही, तर लोकांच्या ध्यानात आणि मनात कायम बसतो. विशेष म्हणजे तुम्हाला मिळतात तुमच्या ब्रँडच्या प्रमोशन संबंधित डेली रिपोर्ट व अपडेट. अधिक माहिती व बिझनेस प्रमोशनसाठी संपर्क ऐंशी शून्य सात एकतीस पस्तीस सत्त्याण्णव. धन्यवाद.